सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. काल नेटवर असंच काही वाचत असताना एक गोष्ट वाचनात आली की ग्लोबल हेल्थ रिपोर्टच्या म्हणण्यानुसार भारतातील 50% लोक हे आजच्या दिवशी अनफिट म्हणून घोषित केलेले आहेत. म्हणजे भारतातील जवळजवळ 50% लोक हे ओबेसिटीने ग्रासलेले आहेत आणि ते अनफिट या कॅटेगरीमध्ये गेलेले आहेत. तर हे सगळं कशामुळे, हे सगळं का होतंय आणि भारतातच हे सगळं का होतंय? तर भारतात हल्ली IT आल्यामुळे बैठी जीवनशैली वाढू लागली आहे आणि या बैठ्या जीवनशैलीचा हा एक दुष्परिणाम आहे की भारतातील 50% लोक हे अनफिट म्हणून घोषित केलेले आहेत. WHOच्या म्हणण्यानुसार प्रत्येक हेल्दी तरुण व्यक्तीने आठवड्यात 2.5 ते 3 तास व्यायाम कंपल्सरी केलाच पाहिजे आणि भारतात असे 50% लोक आहेत की जे कधीच कुठल्या प्रकारचा व्यायाम करत नाहीत आणि व्यायाम न केल्यामुळे आणि बैठ्या जीवनशैलीमुळे त्यांच्यामध्ये ओबेसिटीचा हा प्रॉब्लेम वाढीस लागला. तर याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, सगळ्या गोष्टी आपण पाहत असतो, वाचत असतो, काय खायचंय, काय प्यायचंय, काय हेल्दी आहे, काय अनहेल्दी आहे, डाएट कसं घ्यायला पाहिजे, व्यायाम किती करायला पाहिजे, हे सगळं आपण ऐकतो. परंतु हे सगळं करण्यात आपल्याला काही अडथळे येतात. तर हे अडथळे नेमके कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर त्यातला पहिला अडथळा म्हणजे लॅक ऑफ मोटिवेशन, म्हणजेच स्वयंप्रेरणेचा अभाव. आपल्याकडे कुठलीही गोष्ट करण्यासाठी स्वयंप्रेरणा नसेल तर ती गोष्ट दीर्घकाळ टिकू शकत नाही, त्या गोष्टीचा इफेक्ट जास्त दिवस राहत नाही. उदाहरणार्थ आता आपण ठरवलं की आपण जिमला जायचं किंवा हेल्दी जेवण जेवायचं, हे एखादा व्हिडिओ पाहून आपण ठरवलं किंवा एखादा इन्फ्लुएन्सरने आपल्याला सांगितलं म्हणून आपण ऐकलं, तर त्याचा इफेक्ट फक्त 2 दिवस, 4 दिवस, फार तर 8 दिवस किंवा 10 दिवस राहू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला त्या लाईफस्टाईलचा कंटाळा येईल, बोर होईल आणि तुम्ही ती गोष्ट करणं सोडून द्याल. म्हणजे स्वयंप्रेरणेचा अभाव हा व्यायामातला किंवा हेल्दी लाईफस्टाईलमधला सर्वात मोठा अडथळा आहे. यानंतर दुसरा अडथळा म्हणजे इन्स्टंट गोष्टींवर जास्त विश्वास. भारतातील लोकांची एक टेंडन्सी आहे की जी गोष्ट जलद रीतीने मिळेल त्याच्याकडे सर्वजण पळत जातात आणि जलद पैसा, जलद हेल्थ याच्याकडे लोक जास्त आकर्षिले जातात आणि याचाच फायदा बाहेरचे देश घेऊन आपल्याकडे मार्केटिंगच्या नवीन पॉलिसी लॉन्च करत आहेत. काही कंपन्या भारतामध्ये मार्केटिंगसाठी असे नवनवीन पावडर्स किंवा प्रोडक्ट्स लॉन्च करत आहेत आणि त्याच्या अशा जाहिराती करत आहेत की हे प्रोडक्ट घेतल्याने तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही, 8 दिवसात तुमचं वजन कमी होईल, महिनाभरात तुम्ही बारीक व्हाल, तुम्ही जंक फूड खाल्लं तरी चालेल, तुम्ही एक्सरसाइज नाही केला तरी चालेल. हे असे खोटे दावे करणाऱ्या कंपन्यांच्या मागे अनेक लोक पळत आहेत, आपले पैसे आणि आपला वेळ यातून फुकट घालवत आहेत आणि काही ना काही त्यातून हेल्थ प्रॉब्लेम्स आपल्याला सुरू होत आहेत. हे कळत नकळत कोणाच्याही लक्षात येत नाही, परंतु हे असे इन्स्टंट प्रोडक्ट घेतल्याने शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात. या इन्स्टंट प्रोडक्टचे खरं तर 3 प्रकार असतात. त्यातला पहिला प्रकार म्हणजे ते असं सांगतात की आमचे प्रोडक्ट्स हे फॅट बर्नर आहेत. तर फॅट बर्नर म्हणजे याच्यामध्ये कुठला घटक असतो, तर त्याच्यामध्ये कॅफेन हा घटक असतो आणि कॅफेन ह्या घटकामुळे आपल्याला तात्पुरतं फ्रेश वाटतं, एनर्जी येते, एक्सरसाइज करण्यासाठी जी एनर्जी मोटिवेशन लागतं ते मिळतं आणि त्याचा वेट लॉसमध्ये इफेक्ट म्हणावा तर अगदी थोडासा परिणाम दिसतो. परंतु हे फॅट बर्नर्स आणि तोच परिणाम आपण साधी घरात बनवलेली ब्लॅक कॉफी घेतल्याने देखील मिळवू शकतो. तर आपण विकतचे फॅट बर्नर, महागाचे प्रोडक्ट्स का घ्यावेत हा प्रश्न मला पडतो. नंतर दुसरा त्यातला प्रकार म्हणजे हे लोक असा दावा करतात की हे प्रोडक्ट्स घेतल्यामुळे आपल्या शरीरातील लेप्टिन हार्मोनचं प्रमाण वाढणार आहे आणि या लेप्टिन हार्मोनचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला आपल्या ब्रेनला असा सिग्नल मिळणार आहे की तुमची भूक आता भागली आहे आणि तुम्ही आता जेवणं बंद करा किंवा तुमच्या शरीरामध्ये फॅटचा साठा इतका आहे की तुम्हाला पुन्हा खाण्याची गरज नाही. हे लेप्टिन या हार्मोनमुळे असे सिग्नल्स आपल्या ब्रेनला आपल्या शरीराकडून जात असतात. यासाठी हे लेप्टिन हार्मोन्स आपल्या शरीरात गरजेचं आहे. तर हे प्रोडक्ट्स किंवा सप्लिमेंट्स विकणाऱ्या लोकांचा असा दावा आहे की आमचे प्रोडक्ट्स घेतल्यामुळे लेप्टिन हार्मोन तुमच्या शरीरातून वाढून जाईल आणि तुमच्या बॉडीला ताबडतोब सिग्नल मिळतील की तुमच्या शरीरात फॅटचा पुरेसा साठा आहे, तर त्यामुळे तुम्ही आणखी पुढचं जेवण जेवू नका. लोकांना हे म्हणणं पटतं. तर या मागचं लॉजिक असं आहे, ज्या लोकांमध्ये फॅटचा साठा आधीच भरपूर आहे त्यांच्यामध्ये नॅचरलीच लेप्टिन हार्मोनला ते इनसेन्सिटिव्ह बनलेले असतात किंवा लेप्टिन इनटॉलरन्स त्यांच्यामध्ये निर्माण झालेला असतो. त्यामुळेच त्यांच्यामध्ये खाण्याची इच्छा ही जास्त असते आणि लेप्टिन इनटॉलरन्स निर्माण झाल्यामुळे त्यांच्या बॉडीकडून ब्रेनला हा सिग्नल जात नाही की तुमची भूक आता भागली आहे आणि लेप्टिन इनटॉलरन्स झाल्यामुळेच त्यांच्या शरीरातलं हे फॅट्सचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं. आणि तुम्ही जर अशा ह्या पावडर, शेक किंवा गोळ्या घेतल्या तर लेप्टिन इंटॉलरन्स जर असेल तर हे काहीही घेऊन कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही. त्यानंतर तिसरा दावा हे लोक असा करतात की आमचे प्रोडक्ट्स फॅट बाइंडर्स आहेत, म्हणजे बॉडीतील जे फॅट आहे त्याला जाऊन ते चिटकतात आणि त्या फॅट्स मोलेक्युल्स त्या आमच्या प्रोडक्ट्समुळे फॅट मोलेक्युल्स डायजेस्ट होऊ शकत नाहीत, त्यांचा आकार वाढतो आणि ते आपल्या बॉडीतून तसेच बाहेर पडतात. हेही आपल्या बॉडीसाठी अत्यंत धोकादायक आहे. जर फॅट मोलेक्युल्स आपल्या बॉडीमध्ये डायजेस्टच होणार नसतील, फॅट मोलेक्युल्स जर आपल्या बॉडीला ॲब्सॉर्बच होणार नसतील, ते जर आपल्या बॉडीमध्ये नसतील तर आपल्याला जे इसेन्शियल व्हिटॅमिन आहेत ए, डी, ई आणि के, जे फक्त फॅट सोल्युबल आहेत, ते त्याचं न्यूट्रिशन आपल्या बॉडीला मिळणारच नाही आणि हे व्हिटॅमिन्स बॉडीला न मिळाल्यामुळे शरीरावर दुष्परिणाम होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही ह्या अशा इन्स्टंट कुठल्याही उपायांच्या नादी लागू नका आणि हे इन्स्टंट उपाय करणं हे तुमच्या वेट लॉस जर्नीमधला दुसरा अडथळा आहे. तर पहिला अडथळा आपण पाहिलं स्वयंप्रेरणेचा अभाव, दुसरा अडथळा म्हणजे इन्स्टंट उपायांच्या मागे लागणं. यानंतर वेट लॉस जर्नीमधला आणखी एक अडथळा म्हणजे हे येणारे वीकेंड्स. वीकेंड्स ही खरं तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु या वीकेंड्सला होतं काय की आपण वेट लॉस जर्नीवर असतो आणि आठवडाभर आपण डाएट व्यवस्थित पाळलेलं असतं, एक्सरसाइज व्यवस्थित केलेला असतो आणि आपल्याला वाटतं आठवडाभर आपण हे सगळं जर व्यवस्थित केलं आहे तर शनिवार रविवारी आपण बाहेरचं काहीतरी इन्स्टंट फूड का खाऊ नये? आणि ते शनिवार रविवार शनिवार रविवार आपला चीट डे असल्यासारखं ते इतक्या प्रमाणात खाल्लं जातं की त्याला पोर्शन कंट्रोल किंवा क्वांटिटीचं कुठलंही बंधन राहत नाही आणि सोमवार ते शुक्रवार आपण केलेला व्यायाम शनिवार रविवार या 2 दिवसातच जागेवर येतो आणि सोमवारी आपलं वजन परत पहिल्यासारखं होतं आणि वेट लॉस जर्नीमधला हा मोठा अडथळा ठरतो. त्यानंतरचा चौथा मुद्दा म्हणजे अनियमितता. <clears throat> 4 दिवस अगदी जोशमध्ये अगदी व्यवस्थितपणे तुम्ही जिमला जाता, व्यायाम करता, डाएट पाळता, परंतु 5व्या दिवशी अचानक काहीतरी कार्यक्रम निघतो, कोणाचं तरी लग्न असेल, कोणाची तरी पूजा असेल, काहीतरी घरातला कार्यक्रम असेल किंवा कुठे बाहेर जायचं असेल, कुठल्या मित्राला भेटायचं असेल, तर या निमित्ताने तुम्ही जिम स्किप करता आणि जिम स्किप केली की त्या दिवशी बाहेरचं खाल्लंही जातं आणि त्यामुळे अनियमितता येते, इनकन्सिस्टन्सी येते. तुमच्या वागण्यात, तुमच्या व्यायाम करण्यात, तुमच्या खाण्यात कुठेही कन्सिस्टन्सी नसते आणि या कन्सिस्टन्सीच्या अभावामुळे तुम्हाला वेट लॉस जर्नीमध्ये फार मोठा अडथळा निर्माण होतो. कधीतरी असं देखील असतं की आपण जिम करतो आणि डाएट करत नाही, किंवा कधी कधी असं करतो की डाएट करतो परंतु जिम करत नाही. तर या दोन्ही घटकांचा वेट लॉसमध्ये महत्त्वाचा सहभाग आहे. 80% डाएट आणि 20% एक्सरसाइज असं हे प्रपोर्शन सांगितलं आहे. परंतु मला तर वाटतं 50% डाएट आणि 50% एक्सरसाइज असं हे प्रपोर्शन आहे. त्यामुळे शरीराला एक व्यवस्थित पोश्चर देण्यासाठी, शरीराला एक छान आकार देण्यासाठी, सुडौल बांधा बनवण्यासाठी तुम्हाला डाएट सोबत एक्सरसाइज करणं हेही गरजेचं आहे आणि एक्सरसाइज सोबत डाएट हे कंपल्सरी केलंच पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला पाहिजे असा रिझल्ट पाहायला मिळणार नाही, तुम्ही हेल्दी लाईफस्टाईलकडे जाणार नाही. असं होतं, आपण जिम लावतो, जिममध्ये रेग्युलर जातो, जिममध्ये महिना, दीड महिना, 2 महिना ठरवून आपण प्रयत्न करून रेग्युलर जाण्याचा प्रयत्न करतो. दीड महिना, 2 महिना तिथे गेल्यानंतर हळूहळू आपल्या ओळखी होऊ लागतात आणि जशा जशा आपल्या जिममध्ये ओळखी होतील तसे तसे आपण त्या लोकांशी बोलण्यात किंवा हेल्थ विषयकही बोलण्यात, फिटनेस विषयक बोलण्यात किंवा ट्रेनरकडून गायडन्स घेण्यात इतका वेळ घालवतो की आपला एक्सरसाइजचा महत्त्वाचा वेळ वाया जात आहे हे आपल्या लक्षात येत नाही. आणि त्यानंतर आपण ऑफिसला जायचं आहे किंवा कॉलेजला जायचं आहे या निमित्ताने पटकन जिममधून निघून जातो. म्हणजे जो तासभर आपण आपल्या व्यस्त जीवनशैलीतून खास व्यायामासाठी काढलेला असतो तो आपण बोलण्यात, टाइमपास करण्यात, चर्चा करण्यात व्यर्थ घालवतो. आणि असे दिवसेंदिवस व्यर्थ गेल्यानंतर एक दिवस तुमचा जिमला जाण्यातला इंटरेस्ट पूर्णपणे निघून जातो. बॉडीला एक्सरसाइजची सवय राहत नाही. त्यामुळे जिममध्ये गेल्यानंतर तुम्ही फक्त आपल्या व्यायामावर कॉन्सन्ट्रेट करा. जी काही माहिती तुम्हाला मिळणार आहे ती सर्व माहिती तुम्हाला इंटरनेटवर, पुस्तकांमध्ये सगळीकडे उपलब्ध आहे. आणि ट्रेनरशी काही चर्चा करायची असेल तर ती तुम्ही नंतर फोनद्वारे देखील करू शकता. त्यामुळे फिटनेससाठी आपण आपल्या बिझी शेड्यूलमधून काढलेला एक तास फक्त त्याच कामासाठी वापरा, नाहीतर तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. तर अशा प्रकारे वेट लॉस जर्नीमध्ये येणारे अडथळे आपण पाहिले. तर या सगळ्या अडथळ्यांवर मात करून तुम्हाला पुढे जायचंय आणि आपला वेट लॉस जर्नी चालू ठेवायचा आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा आणि एक हेल्दी लाईफस्टाईलकडे जा, एक निरोगी आयुष्य जगा. हल्लीच्या या व्यस्त जीवनशैलीमध्ये व्यायामाला आणि डाएटला कुठलाही पर्याय नाही. यासाठी कुठलंही मॅजिकल ड्रिंक किंवा मॅजिकल कॅप्सूल, मॅजिकल पावडर काहीही उपलब्ध नाही. तुम्हाला कष्ट करण्याशिवाय पर्याय नाही. इन्स्टंट मिळालेल्या गोष्टी या दीर्घकाळ टिकत नाही हे कायम लक्षात ठेवा आणि निरोगी राहा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवर रोज पाहायला मिळणार आहेत. तरी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.